नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipe स्वागत आहे. आज आपण जास्त प्रमाणामध्ये सवा पायलीपासनं पुलाव कसा बनवायचा ही रेसिपी बघत आहे. खूप सोपी आहे बनवायला. इथे मी तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनी, मिरे, लवंग, मोठी विलायची, लहान विलायची आणि कांदा बारीक कापून घेतलेला आहे. टमाटर पण 3-4 बारीक कापून घेतलेले आहे. टमाटर आणि कांद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. एक पातेलं घेतलेलं आहे, यामध्ये तेल टाकूया. तेल झालं की आपण जिरं मोहरी टाकूया, तेजपत्ता टाकूया, दालचिनी, जिरं मोहरी. छान असं जिरं मोहरी तेलामध्ये होऊ द्यायचं. तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जिरं मोहरी झालं की आपण यामध्ये कांदा बारीक कापून घेतलेला आहे तो टाकूया. कांदा ब्राऊन कलर येतपर्यंत होऊ देऊया. कांदा झाला की यामध्ये आपण लसूण पेस्ट टाकूया. आलं पण टाकू शकतो, माझ्याकडे नाही होते म्हणून मी नाही टाकलेले आहे. आलं पण टाकायचं. छान असा कांदा झालेला आहे. कांदा आणि लसूण पेस्ट छान झालं की आपण यामध्ये टमाटर टाकूया. टमाटर होण्याकरिता यामध्ये आपण थोडंच प्रमाणात मीठ टाकूया, म्हणजे टमाटर लवकर शिजणार. मीठ टाकल्याने टमाटर लवकर शिजत असतात. मला मंदिरमध्ये प्रसाद घेऊन जायचा होता, तर म्हटलं चला काहीतरी आपण पुलाव आणि लड्डू घेऊन जाऊया, म्हणून मी पुलाव ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे.
छान असे टमाटर होत आहे. थोडेच टमाटर झाले की यामध्ये आपण तिखट, हळद, धने पावडर, गरम मसाला टाकूया. लाल तिखट टाकत आहे. तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. हळद टाकत आहे. धनिया पावडर, लसूण कांदा पेस्ट, लसूण कांदा मसाला टाकत आहे. लसूण कांदा मसाला टाकल्याने छान चव येत असतं. इथे मी गरम मसाला टाकलेला आहे. हा घरी बनवलेला गरम मसाला आहे. छान असं मिक्स करून घेऊया आणि तेल सुटतपर्यंत मसाला होऊ देऊया. इथे मी 2-3 बटाटा घेतलेला आहे, मोठा आकार देऊन कापून घेतलेला आहे. इथे मी फुलगोबी घेतलेली आहे, ती पण छान मोठा आकार देऊन कापून घेतलेली आहे किंवा हाताने पण छान असं तोडून घेऊ शकतो आपण. छान असं आता आपण तेल सुटतपर्यंत मसाला होऊ देऊया. मसाला छान होऊ द्यायचा म्हणजे पुलाव छान बनत असतं. आधी आपण टमाटर शिजण्याकरिता मीठ टाकलेले होते, आता आपण मीठ टाकूया. मसाला छान होऊ द्यायचा तेल सुटतपर्यंत. पुलाव छान बनत असतं. तांदूळ धुवून टाकलेले आहे. तांदूळ धुवून ठेवायचा 5 मिनिट. मसाल्याला तेल सुटले की आपण तांदूळ टाकूया. बघा छान असं तेल सुटलेलं आहे, यामध्ये तांदूळ टाकूया. तांदूळ टाकल्यानंतर थोडेच मसाल्यामध्ये होऊ देऊया. पुलाव आहे तो छान बनत असतं.
छान असं मिक्स करून घेऊया आणि तांदूळ थोडे होऊ द्यायचे, नंतर आपण यामध्ये पाणी टाकूया. छान असं मसाल्यामध्ये तांदूळ टाकलेले होते ते मिक्स करून घेतलेले आहे. पूर्ण मसाला तांदूळला लागलेला आहे. पूर्ण मसाल्यामध्ये तांदूळ मिक्स झालेले. थोडे शिजू दिलेलं आहे आणि नंतर आपण यामध्ये पाणी टाकत आहे. मी इथे सव्वा पायली तांदूळ घेतलेले होते, तर सव्वा पायलीच्या डब्बल म्हणजे अडीच पायली पाणी टाकलेले आहे. किंवा ज्या पातेल्याने सगळं साहित्य घेणार त्याच पातेल्याने पाणी घ्यायचं. तांदूळ ज्या प्रमाणात घेतले आहे त्याच प्रमाणात डब्बल पाणी टाकायचं, म्हणजे तांदूळ छान शिजत असतात, पुलाव छान बनणार. मिक्स करून घेऊया आणि छान असं शिजू देऊया. थोडं शिजू द्यायचं आणि नंतरच आपण यावर झाकून देणार आहे. प्लेट ठेवायची, आत्ताच प्लेट ठेवायची नाही. छान असा पुलाव शिजलेला आहे. यावर आता आपण प्लेट ठेवूया. या प्रकारे शिजू द्यायचा, नंतरच यावर प्लेट ठेवायची. खूप सोपी आहे ही रेसिपी बनवायला. या प्रकारे तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.